इंजनगाव पूर्व तालुका वसमत इथं गाव भेट संवाद दौरा, विकास कामाचा लोकार्पण सोहळा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षप्रवेश असा तिहेरी गुणी सोहळा कार्यसम्राट आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाला. या दरम्यान वसमत कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तानाजी बेंडे पाटील, माजी संचालक जिजामामा हरणे, राजू भैया नवघरे, सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष बाळू मामा ढोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष त्र्यंबक कदम, उपाध्यक्ष पुरभाजी हरबळे, सरपंच गजानन ढोरे, डीजे झुंजुर्डे, सरपंच अमोल झुंजुर्डे, विनायक माखणे, सरपंच ठाकरे, सर्कल अध्यक्ष चंद्रकांत हुंबाड, रमेश पडोळे, पप्पू हुंबाड, विठ्ठल कोरडे, सचिन हुंबाड, गजानन मिरकुटे, अनिल पुरी, अमोल झिंजुर्डे, माधव झिंजुर्डे, महिला भगिनींनी आणि गावकरी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जगन्नाथ अडकिने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी होते. पक्षप्रवेश रमेश अडकिने, ज्ञानेश्वर भोसले, गणपती अडकिने, संतोष अडकिने, गजू तडके, दत्ता निर्माळे, साहेब अडकिने, गणपती नामदेव अडकिने, अंकू अडकिने, अमोल अडकिने, ज्ञानेश्वर अडकिने, ज्ञानेश्वर प्रकाश अडकिने, गंगाधर अडकिने यांचा प्रवेश संपन्न झाला.
100% सगळ्याला सगळं सोडवणं होत नाही, तर 10-20% तरी त्याच्यामध्ये ते प्रश्न सोडवण्यासाठी काम करायचं असतंय. त्यामुळे आज आपल्या सगळ्यांच्या भेटीच्या निमित्तानं आज आपल्या गावात आलो. मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस आपण हे प्युअर ब्लॉकची मागणी केली होती. दोन गोष्टी आता फक्त गरीब माणसाच्या राहिल्यात. एक जिल्हा परिषदची शाळा आपल्या मागं आहे ती, आणि दुसरी ST लाल बस. कारण आता पण बघत असाल की तुमच्या आमचे ग्रामीण भागातील शेतकऱ्याचे पोरं, शेतकऱ्याच्या लेकराला आपण कुठेही मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी ठेवू शकत नाही. आपले लेकरं कुठे जातात? जिल्हा परिषदच्या शाळेत जातात चौथी पाचवीपर्यंत. पुढे जायचं असलं तर तालुक्याच्या ठिकाणावर जातात. मग या जिल्हा परिषदच्या शाळा जपायचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. मी ज्यावेळेस इथे आलो होतो त्यावेळेस सगळे विद्यार्थी लेकरं इकडे शाळेकडे येत होते आणि तिथं खूप मोठ्या प्रमाणावर चिखल साचला होता. इथं आपल्याला यांनी प्युअर ब्लॉकची मागणी केली. मी म्हणलं मारुती मंदिराजवळ आणि शाळेजवळ सगळ्यात अगोदर आपलं आमदार निधीचं काम झालं पाहिजे. आणि आज इथं आल्यानंतर एकदम स्वच्छ सुंदर परिसर दिसायला आहे की त्या माध्यमातून आपलं गाव जरी लहान असलं तर माणसाचे मन स्वच्छ असल्यामुळं इतक्या चांगल्या पद्धतीनं स्वच्छता या गावामध्ये राहिलेली आहे. आज आपण गावात आल्यानंतर आपला जो मेन रस्ता होता त्या रस्त्याची मागणी केली होती आणि दुसरी एक मागणी केली होती मागच्या 10 वर्षाखालीपासून आज्या की आपल्या बंधाऱ्याचं काम झालं पाहिजे. आता हा जो हो पण ते उद्घाटन केलं, पण ज्यांनी मंजूर करून आणायला पाहिजे होतं ते झालं नव्हतं ना. आता आपल्याच हाताने मंजूरही झालं आणि उद्घाटनही झालं.
काम करून टाकेल.
आपल्या इथं 10 वर्षापासूनची एक मागणी होती की आपल्या इंजनगावला आता आपल्या माईनं सांगितलं त्यामध्ये की बाबा पाणी राहत नाही, पाणी नसल्यामुळं आपल्याला इथं पाणी विकत घ्यावं लागते. तर मग आपला हा बंधारा झाल्यामुळं तिथं आता पुढे तुम्हाला पुढे कुठेही अडचण जाणार नाही, कारण एक खूप मोठा बंधारा आपल्या इथं राहिलेला असते. शेतकऱ्याला पाहिजेच काय असते, शेतकऱ्याला पाहिजे असते सगळ्यात महत्वाचं, तुम्ही आम्ही सगळेजण शेती करतो, शेताला रस्ता पाहिजे असते, पांदन रस्ते आणि शेत रस्ते. आता तुम्ही सांगितलं की अर्धा किलोमीटर आपल्या बायाला तिथं शेताकडे जाताना अडचण होत असेल, तिथं शेत रस्ते आणि पांदन रस्त्याच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे रस्ते आपल्याला आवश्यक असतात की ज्या रस्त्यांच्या माध्यमातून तुमच्या आमच्या मायमावल्या रोज सकाळी शेताकडे जात असतात भाकरी घेऊन, आपले माणसं सगळेजण खत बी बियाणं घेऊन शेतापर्यंत जातात आणि तिथं मालटाल आपला जो खळे करून असते ते आपण आपल्याला गावापर्यंत आणावं लागते आणि गावातून मुख्य रस्त्याच्या माध्यमातून आपल्याला मार्केटला न्यावं लागते. आणि तेच त्याच्याबरोबर पाण्याची व्यवस्था पाहिजे होती, पाण्यासाठी आपण बंधाऱ्याचं काम केले, या रस्त्याचं काम केले आणि तुम्ही सगळे म्हणल्यामुळं हे रस्त्याचं काम सुद्धा परवा दिवशी राजू कुठे ठाकरे कोण्याही मंजुरीशिवाय आपण या रस्त्याचं काम सुरू करणार. तुम्ही.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.